प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एकीकडे वर्षानुवर्ष आपल्याच घरात, स्वतःच्याच घरात सत्ता राहावी म्हणून कधी स्वतःसाठी, कधी स्वतःच्या मुलीसाठी, कधी पुतण्यासाठी, कधी नातवासाठी, कधी पुतण्याच्या सासऱ्यासाठी, कधी पुतण्याच्या मेहुण्यासाठी, नातेवाईकांसाठी, साखर सम्राटांसाठी, शिक्षण सम्राटांसाठी मते मागणारे प्रस्थापित राजकीय सरदारा सरदारांचे प्रमुख नेते, महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे गटाधिपती शरद पवार हे जीवाचे रान करताना आपण पाहतोय. पवार घराण्याच्याच ताब्यात सत्ता राहावी, पवार घराण्याच्याच बगलबच्च्यांच्या ताब्यात सत्ता राहावी, पवार घराण्याच्याच नातेवाईकांच्या ताब्यात सत्ता राहावी म्हणून शरद पवार साहेब या वयात सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. स्वतःला जाणता राजा म्हणून घेणाऱ्या शरद पवार साहेबांना वाढत्या महागाईविरुद्ध कोणी मोर्चा काढताना पाहिलं नसेल. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावे म्हणून मराठा नेते शरद पवारांना कोणी मोर्चा काढताना पाहिलं नसेल. पण माईक समोर न बोलता येणारा नातू खासदार आमदार व्हावा ह्यासाठी शरद पवार साहेबांना आपण सगळ्यांनी पावसात भिजताना नक्कीच पाहिलं असेल. गुलाम असणाऱ्या पत्रकारांना पवार साहेबांच्या खुर्चीसाठी पावसात भिजण्याच्या कृतीचे भयंकर कौतुक. मग पवार साहेबांच्या पावसात भिजण्यावर मोठमोठे निबंध लिहिण्याची जणू काही स्पर्धा लागली होती, हेही आपण पाहिलंय. तर दुसरीकडे मात्र तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे छातीत दुखत असताना सुद्धा, अँजिओप्लास्टी अँजिओग्राफी झालेली असताना सुद्धा गरजवंत गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं, ओबीसींना आरक्षण ओबीसींच्या ताटातून न देता त्यांना वेगळं आरक्षण मिळावं यासाठी पावसात भिजून आरक्षण बचाव यात्रा काढत होते. छातीत दुखते म्हणून दवाखान्यात ॲडमिट असताना सुद्धा आरक्षण बचाव करण्यासाठी गोरगरीब जनतेला आवाहन करत होते आणि आता सुद्धा घरात विश्रांती घेण्याऐवजी थेट दवाखान्यातून बाहेर येऊन वंचित घटकांना निवडून आणण्यासाठी मैदानात उतरून फिरत आहे. विशेष म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते आहेत की ज्यांचा एक सुद्धा नातेवाईक निवडणुकीमध्ये उभा नाही, पण केवळ गोरगरीब जनतेमध्ये सत्तेचे वाटप व्हावे, समान वाटप व्हावे म्हणून एकटे प्रकाशजी आंबेडकर तब्येत ठीक नसतानाही उन्हातानात थंडी वाऱ्यात फिरत आहे. एकीकडे प्रस्थापितांच्या हातात सत्ता कायम राहावी म्हणून म्हातारपणात सुद्धा फिरणारे शरद पवार आणि दुसरीकडे गोरगरिबांना सत्ता मिळावी म्हणून तब्येत ठीक नसतानाही प्रस्थापितांविरुद्ध लढणारे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. फरक स्पष्ट दिसतोय, विचार करण्याची गरज आहे. गरीब मराठ्यांनो, तुम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल तर बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही. जातीच्या पलीकडे जाऊन मतदान करा, एवढं मात्र तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनम्र आवाहन करतोय. जय भीम, नमो बुद्धाय. क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.